नमस्कार, मी संकल्प आणि तुम्ही बघत आहात आपलं चॅनल Artha Sankalp. तर मागच्या महिन्यातच मी U A Eला फिरायला गेलेलो आणि तिथे मी माझ्या भावाकडे राहिलो थोडे दिवस. माझा आत्ते भाऊ विजय, तो तिकडे गेले दहा वर्षापासून सेटल्ड आहे. तर त्याच्याशी बोलताना मला बऱ्याचशा नवीन गोष्टी कळाल्या आणि मग मला वाटलं की का नाही आपण एक छोटासा गप्पा मारताना व्हिडिओ बनवूया आणि जो मी तुमच्याबरोबर शेअर करीन. सो होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, तुम्हाला यातनं काहीतरी नवीन शिकायला मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या नक्की मला कळवा. तर हा पहिला भाग आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला U A Eमध्ये जॉब कसा आहे, U A Eमध्ये तुम्ही जॉब कसा मिळवू शकता याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे की आपण नक्की तू दुबईला येण्याचा निर्णय कसा घेतलास, तुझा इथे जॉब काय आहे त्याबद्दल थोडं सांगू शकतोस?
नक्कीच. दोन हजार पंधरामध्ये मी ठाण्यात जॉब करत होतो आणि म्हणजे साधारण सगळं नीट चाललं होतं. म्हणजे मी असं स्वतःहून काही बाहेर बाहेरची ऑपॉर्च्युनिटीज बघत नव्हतो, काही नव्हतं. तर अ, माझी एक मैत्रीण इथे आली होती आणि तिने जस्ट या ज्या ज्या कंपनीमध्ये मी आहे, मी कंपनीचं नाव सांगेनच, तिथे स्विच मारला होता. तर तिथं अशी एक रिक्वायरमेंट होती आणि माझी प्रोफाईल मॅच होत होती. तर अ, तिने मला कॉन्टॅक्ट केला. तर पहिले तर अ, कारण का डोंबिवलीमध्ये बालपण गेलेलं, हॅपी गो लकी टाईप, आपल्याला कुठे देश सोडून जायचं. त्यामुळे बोललो की असं मी जास्त लक्ष दिलं नाही. मग नंतर मग तिने सारखं ती इन्सिस्ट केलं की बघ जरा कंपनी चांगली आहे वगैरे वगैरे. कंपनीचं नाव सांगायचं झालं तर Environmental Systems Research Institute. Basically माझी बॅकग्राऊंड आहे जी अ, मी बी एस सी केलं फिजिक्समध्ये, त्याच्यानंतर मास्टर्स केलं in subject called G I S, which is Geographical Information Systems.
Okay.
तर त्यातल्या त्यात बऱ्याच लोकांना माहीत नाही, आता कदाचित लोकांना खूप माहिती झाली असेल, पण त्यावेळेस एकदमच नवीन सब्जेक्ट होता. तर अ, थोडक्यात सांगायचं झालं तर डिजिटल मॅप्स हे आम्ही बनवतो युजिंग सॅटेलाईट इमेजरी आणि अजून काही काही. हे माझं profile as a kind of software इंजिनियरच आहे.
अच्छा, आणि जसं तू म्हणालास की तुझा जॉब सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आहे, तर दुबईमध्ये किंवा U A Eमध्ये सॉफ्टवेअर किंवा अशा प्रकारचे जॉबही अवेलेबल आहेत का?
सॉफ्टवेअरचे जॉब्स अवेलेबल आहेत, पण तू जर ओव्हरऑल मार्केट आपण एक पायचार्ट बघितला फॉर एक्झाम्पल, तर tech jobs is like maybe just twenty percent. Okay.
अच्छा अच्छा.
बाकीचे जो मोस्टली जॉब मार्केट आहे तो फायनान्स रिलेटेड आहे, हॉस्पिटॅलिटी रिलेटेड आहे आणि टुरिझम म्हणजे हॉस्पिटॅलिटी म्हणता येईल. ठीक आहे.
ओके, हां, ओके.
टेक जॉब्स खूप कमी आहेत. बऱ्याच टेक कंपनीचे ऑफिसेस आहेत तिकडे, पण युजली मार्केटिंग किंवा नो याच्यासाठी जास्त आहेत, सेल्स, त्यातल्या त्यात टेक सपोर्ट असू शकतो. म्हणजे प्रोडक्ट डेव्हलपमेंट आहे किंवा जे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग ॲक्च्युअली म्हणता येईल ते अजून त्यातल्या त्यात आलं नाही आहे.
ओके.
येत आहे. ठीक.
ओके, येत आहे.
येस.
सो जसं आपण इंडियामध्ये बरेचसे सर्व्हिस बेस्ड कंपनीज आहेत, त्या कंपनीज इथे कमी आहेत.
कमी आहेत.
बट जर तुम्हाला बाकी इंडस्ट्रीजमध्ये इंटरेस्ट असेल, जसं हॉस्पिटॅलिटी आहे किंवा फायनान्स रिलेटेड, स्पेशली दुबई साईडला खूप जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
ऑपॉर्च्युनिटीज आहेत, specifically C A, C F A, You know even M B A, या या ज्या प्रोफाईल्स आहेत आणि तुमच्याकडे जर इंडियात वर्क एक्स असेल, बऱ्याच कंपनी तुम्हाला प्लेसमेंट थ्रू पण उचलतात कॅम्पसने.
बरोबर. हो.
पण इथे हां, म्हणजे तुम्हाला इंडियाचा जॉब एक्स असेल तर त्यातल्या त्यात बरीच मदत होते.
बरोबर बरोबर म्हणजे जर तुम्ही इंडियामध्ये जॉब केलेला असेल तर नक्कीच तुम्ही इथे ऑपॉर्च्युनिटी शोधू शकता. आणि जर आपण त्याच टॉपिकवर आहोत तर एखादा आता वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा कोणी आहे ज्याला दुबईला यायचं आहे जॉब करायला, तर त्याने त्याच्यासाठी नक्की काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत किंवा काय ऑप्शन्स आहेत जे तो एक्सप्लोअर करू शकतो?
फॉर एक्झाम्पल आपण घेऊया, इंजिनियरच घेऊया, ठीक आहे. आता त्याला जर दुबईला त्यांनी यायचा डिसिजन घेतला तर पहिली गोष्ट तर त्याला नेटवर्किंगवर खूप भर द्यावा लागेल, कारण का इथे एटी टू नाईंटी पर्सेंट काम नेटवर्किंगवर चालतं. तुमची ओळख असेल तर उत्तमच, म्हणजे ओळख कुठल्या तरी कंपनीमध्ये तुमचा रिलेटिव्ह असेल किंवा त्याचा मित्र असेल तर चांगलंच आहे. नाहीतर लिंक्डइन म्हणा किंवा अजून काही जे पोर्टल्स असतील. आता मी थोडा ओल्ड जनरेशनचा आहे, त्यामुळे मला त्यातलं फक्त लिंक्डइन माहिती आहे. पण आजकाल I think Instagram, you know Facebook यावर पण नवीन जनरेशन आहे नेटवर्किंग करू शकते.
बरोबर, नेटवर्किंग करू करेक्ट.
तर तुम्हाला त्याच्यावरच जोर द्यावा लागतो. तुम्ही स्वतःला, आणि आजकाल तर नवीन जे स्वतःचं ब्लॉग्स आहेत वगैरे, तुम्हाला स्वतःला ॲडव्हर्टाईज त्यांच्यासमोर करावं लागेल. त्याच्याने त्यांना समजेल की बाबा याच्याकडे स्किल आणि टॅलेंट आहे जे आम्हाला जे आम्ही ज्यांच्यामध्ये बघतोय.
बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं तर नेटवर्किंग.
ओके ओके म्हणजे साधारण स्व स्वतःचा एक पर्सनल ब्रँड असायला हवा, एक पर्सनल तुमची आयडेंटिटी असेल लिंक्डइन किंवा एखाद्या प्रोफेशनल नेटवर्कवरती आणि तिथून तुम्ही तुमच्या रिलेटिव्हजना अप्रोच करू शकता किंवा तुमचे ओळखीचे फ्रेंड्स असतील तर त्यांना अप्रोच करू शकता, ज्याच्या थ्रू तुम्हाला एंट्री मिळेल तिथे आणि मग पुढचे तुमचे इंटरव्ह्यूज आणि जे राऊंड असतील त्यानुसार तुम्ही पुढे जाऊ शकता.
अजून एक गोष्ट ॲड करावी वाटते मला. इथे म्हणजे यू ए गव्हर्नमेंटनी सध्याच I think गेल्या वर्षा दोन वर्षात इंट्रोड्यूस केलेला आहे जॉब सर्च व्हिसा.
हो.
ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुमचा युजली टुरिस्ट विजावर लोक येतात काही काही, पण टुरिस्ट विजावर येऊन जॉब सर्च करणं is not legal.
हो, ओके.
ठीक आहे. तर ते बायफर्केट करायला त्यांनी हा विजा इंट्रोड्यूस केला. I think त्याची व्हॅलिडिटी काहीतरी सहा महिने आहे. तर तुम्ही तुम्हाला स्पेसिफिकली हा विजा जॉब सर्चसाठी मिळतो. मग तुम्ही इथे येऊन ऑफकोर्स अकोमोडेशन वगैरे तुम्हाला बघावं लागतं तुमचं, पण मग तुम्ही वेगवेगळ्या कंपनीजना अप्रोच करता आणि त्या कंपनीज पण मग तुम्हाला एंटरटेन करायला पुढे मागे बघत नाही. म्हणजे म्हणजे त्यांना त्यांना पण वाटतं हां बाबा हा जॉब सर्च विजावर आलेला आहे. जर दुसऱ्या विजावर असेल तर ते पण जरा अरे तू तुझा हा विजा बरोबर नाही आहे. त्यामुळे एक हा ली परफेक्टली लिगल मार्ग तो आता अवेलेबल आहे.
नाही. Okay okay so he I think नवीन माहिती आहे, म्हणजे मी तरी आतापर्यंत कधी ऐकलं नव्हतं. बऱ्याचदा इव्हन माझे जे फ्रेंड्स आलेले ते टुरिस्ट विजावरती आले, मग त्यांनी जॉब शोधला किंवा बऱ्याच लोकांनी इंडियामधनं जॉब त्यांना मिळाला, त्यांनी कंपनीला डायरेक्टली तसं अप्रोच केलं आणि मग ते शिफ्ट झालेले. बट I think हा जो जॉब सर्च व्हिसा आहे हा काहीतरी नवीन आहे आणि मला एखादी लिंक जर याची मिळाली मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सो तुम्ही नक्कीच तो एक्सप्लोअर करू शकता. जर तुम्हाला दुबईला यायचं आहे तर लीगल वेमध्ये तुम्ही तो व्हिसा घ्या, इकडे येऊन तुम्ही जॉब शोधा आणि जर तुम्ही तेवढे सिरियस असाल, तुम्ही तेवढं जिद्दीने जर प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला जॉब मिळेल.
नक्कीच. पण हां, पेशन्स is a virtue. तुमची किती इच्छा आहे इकडे यायची किंवा कुठे कुठलंही काम करण्याची तुमची किती इच्छा आहे आणि त्या इच्छेप्रमाणे तुमचा पेशन्स लेव्हल किती आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. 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 आता जर आपण म्हणतोय की तुमची किती इच्छा आहे, तर बेसिकली दुबईला येऊन काय एक्स्ट्रा मिळेल किंवा इंडियन जॉब मार्केट आणि दुबईचं जॉब मार्केट याबद्दल थोडं सांगशील का? की दुबईचं मार्केट बेटर आहे का? सॅलरीज कशा डिफर करतील? जर आपण इंडियामध्ये साधारण एखादं आज कोणी बारा लाख कमवतोय किंवा महिन्याला अकरा लाख कमवतोय, त्याचा हातात अकरा लाख येतात, तर दुबईला त्याला काय अपॉर्च्युनिटीज असू शकतात किंवा साधारण त्याला किती एक्सपेक्ट तो करू शकतो इथे जम्प?
ओके. आता जे हातात त्याच्या अकरा लाख येतात म्हणजे साधारण त्याची सॅलरी चौदा लाख असेल आपण गृहीत धरू, ते पंधरा लाख असेल.
बरोबर. बरोबर. करेक्ट.
इकडे त्या इक्विव्हॅलंटमध्ये पंधरा लाखामध्ये तुम्हाला ॲक्चुअल जर इंडियनचं कंपॅरिझन सांगायचं तर इथे आरामात तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास लाखापर्यंतचं पॅकेज जातं इंडियन रुपीजमध्ये.
इंडियन रुपीजमध्ये.
ठीक आहे. आणि परत टॅक्स नसतो. तर तो तू विचारलंस की काय बेनिफिट आहे, तर मेन मेन बेनिफिट हा आहे की टॅक्स नाही. जे तुम्हाला दिसतात ते तुमच्या हातात असतात.
बरोबर.
आणि महत्त्वाचं म्हणजे जो इंडियामध्ये आपण जरा जे सॅलरी बाजूला ठेवू, तुमचा बराच वेळ ट्रॅव्हलिंगमध्ये जातो. You know इकडे ट्रॅव्हलिंग आहेत, इश्यूज आहेत, ट्रॅफिकचा इश्यू आहे, बराच काय काय आहे, पण दगदग एवढी नाही आहे.
बरोबर.
ठीक आहे. त्यामुळे ब- जी बरीच लोकं आजकाल इथे खूप लोकं यायला लागली, इन्फ्लक्स खूप वाढला आहे. गेल्या अ, मी असं ऐकलं आहे की वर्षात काहीतरी त्यांनी दीड लाख लोकांना रेसिडेन्सी विजा दिलेत.
हो, ठीक आहे.
त्यामुळे इथे पण इश्यूज आहेत, ट्रॅफिक आहे, कॉम्पिटिशन पण आता हळूहळू वाढायला लागली आहे. पण त्या हिशोबाने तुम्हाला सॅलरी पण थोड्याफार म्हणजे कंपनी वाईज डिपेंड करतात. काही कंपनी चांगले देतात, काही कंपनीज कमी देतात. बऱ्याच कंपनी जर सॅलरी चांगली दे जी त्यातल्या त्यात देत नसतील तर बेनिफिट्स चांगले देतात. जसं की फॅमिलीला इन्शुरन्स देतात, मेडिकल इन्शुरन्स किंवा तुमच्या फॅमिलीचा विजा स्पॉन्सर करतात. या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि हां, तर मेजर बेनिफिट म्हणजे ऑफकोर्स इंडियाच्या कम्पॅरिझनमध्ये सॅलरी लेवल हाय आहे, त्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग पण हाय आहे. त्यामुळे मी मला असं अ, सांगणं की बाबा तुम्ही खूपच सेव्ह कराल हे खूप ॲम्बिग्युअस आहे. तुमच्या लाईफस्टाईलवर डिपेंड आहे की तुम्ही किती सेव्ह करता. दहा रुपयातले तुम्ही जर एक रुपया सेव्ह करून तुम्ही खुश राहत असाल तर चांगले, पण काही काही लोकं दहा रुपयातले सहा रुपये सेव्ह करतात, आठ रुपये सेव्ह करतात, बाकी दोन रुपये स्वतःसाठी वापरतात. तर तसं आहे.
बरोबर. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या मला कमेंट्समध्ये कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्सबरोबर शेअर करा, जे U A ईमध्ये ज्यांना जॉब शोधायचा आहे किंवा U A ईमध्ये जे येऊ इच्छितात त्यांना हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल. तुम्हाला जर कंटेंट आवडत असेल तर प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.